Shri Swami Samarth. चिंतन. एकदा ब्रह्मदेव रथातून जात असताना सारथी अचानक रथ थांबवतो. ब्रह्मदेवाने कारण विचारले असता तो सांगतो की एक छोटा प्राणी बसला आहे, तो रस्त्यातून बाजूला होत नाही म्हणून रथ थांबवावा लागला. त्याला बाजूला होण्याची विनंती कर. थोड्या वेळाने ब्रह्मदेवाने पुन्हा विचारल्यावर सारथ्याने सांगितले की तो प्राणी पूर्वी होता त्यापेक्षा मोठा झाला आहे. ब्रह्मदेवाने सांगितले की त्याला चाबूक दाखव म्हणजे तो बाजूला जाईल. ब्रह्मदेवाने पुन्हा विचारल्यावर कळाले की तो प्राणी अधिकच मोठा झाला आहे. आता तो प्राणी तर एका डोंगराएवढा मोठा झाला आहे आणि रथावर चाल करून येत आहे. हे ऐकताच ब्रह्मदेव म्हणाले, रथ मागे घे आणि त्याला सांग की तू श्रेष्ठ आहेस. आम्ही रथ वळवतो आणि दुसऱ्या मार्गाने जातो. सारथ्याने हे सांगितल्यावर तो प्राणी एकदम मुंगी इतका छोटा झाला आणि रस्त्यातून बाजूला झाला. आश्चर्यचकित झालेल्या सारथ्याने ब्रह्मदेवास याचे कार कारण विचारता ब्रह्मदेवाने सांगितले की त्या प्राण्याचे नाव ईर्ष्या असे होते. आपण जेवढे महत्त्व त्याला देऊ तेवढा तो मोठा होत जाईल. मात्र आपण स्पर्धेतून दूर झाल्यावर ईर्ष्या राहिली नाही आणि तो सामान्य रूपात आला. सर्व स्पर्धा ह्या जिंकण्यासाठी खेळायच्या नसतात. काही वेळा फालतू स्पर्धेत भाग घेतल्यामुळे उगाच ऊर्जा व्यर्थ खर्च होते. काही वेळा नमते घेण्यामुळे फायदाच होतो. त्याचप्रमाणे जग लोकांच्या नजरेने बघण्यापेक्षा आपल्या नजरेने बघावे. आपण सुखी आहोत याची पावती लोकांकडून घेण्यापेक्षा आपले सुख आपणच अनुभवावे. आपला निर्णय आपण घ्यावा आणि त्यास जबाबदार राहावे. लोक काय म्हणतील याचा फार विचार करू नये, कारण एक ना एक दिवस जेव्हा चितेवर पडलो असू तेव्हा एक प्रमाणापेक्षा कोणीही आपल्याला जवळ करणार नाही. तेव्हा आपले सुख दुःख आपणच अनुभवावे. आयुष्य तणावमुक्त होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.